नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची रेसिपी आहे ना, आपण ज्यांना वजन कमी करायचं आहे ना त्यांच्यासाठी, पण वजन कमी करायचं आहे पण रात्रीचं कामावरून वगैरे वर्किंगवरून आल्यावरती आपल्याला कंटाळा येतो असं हलकंसं जेवण करायला किंवा सूप वगैरे करायला कंटाळा येतो. त्यासाठी एक पावडर आपण तयार करून ठेवली ना तर पटकन असे ही सूप अगदीच दोन मिनटामध्ये सूप बनवून तयार होतं. तर त्यासाठी इथे बघा डाळ घेतली आहे, तूर डाळ घेतलेली आहे, मसूर डाळ घेतलेली आहे आणि साल सोललेली मुगाची डाळ घेतलेली आहे. ह्या डाळी आहेत ना, थोडीशी उडदाची डाळ पण आहे. ह्या सगळ्या डाळी आहेत ना मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायच्या आणि मग याचं आपल्याला वाटण करायचं आहे. पुढे बघाच तुम्ही. आता याच्यामध्ये खरपूस होईपर्यंत लसूणसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, कढीपत्तासुद्धा. जे पण आपण याच्यामध्ये जिन्नस ठेवणार हे पंधरा ते वीस दिवस आपल्याला पावडर टिकवायची आहे किंवा ठेवायचे आहे, त्यासाठी आपल्याला सगळेच हे जिन्नस आपल्याला व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर हे का भाजलेले जिन्नस आहे ना एकाच प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. तर कोथिंबीरसुद्धा आपल्याला अगदी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे, जिरेही घालायचे आणि धनेसुद्धा, काळी मिरी घालायची, अगदी थोडीशी घालायची बघा, सात ते आठ इतक्याच होईल इतक्याच घालायचे आणि व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे आणि मग याच्यामध्ये काढून घ्यायचे. हे भाजल्यामुळं काय होतं की जास्त दिवस टिकतं आणि ते याच्यातलं सगळं मॉइश्चरायझर जे असतं ना मॉइश्चरायझर ते सगळं निघून जातं. बडीशेप थोडीशी घातलेली आहे. आता तुम्ही मिक्सरमध्ये हे ग्राइंडेड करून घेऊ शकता. अगदी थंड झाल्यावर करायचे, गरम अजिबात ठेव जर राहिले नाही पाहिजेत. गरम झाली तर व्यवस्थित बारीक होत नाही आणि मग पावडरसुद्धा नरम नरम पडते. त्यामुळे थंड झाल्यावरच याचे वाटण करून घ्यायचे. जास्तीचंच मोठं राहिले तर चाळूनसुद्धा घेऊ शकता, पण वाटतानाच प्रयत्न करायचा की एकदम हलक्या हात बारीकच पावडर झाली पाहिजे. ही तुम्ही कोणत्याही एका बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवली तर आणखी जास्त दिवस राहते, पण तितकीच बनवा, पंधरा ते वीस दिवस राहील इतकीच ही पावडर आपल्याला बनवून तयार करायची आहे बघा. आता जर तुम्हाला हे सूप बनवायसाठी याचे फक्त किती सोपे आणि एकदम झटपट असं हे सूप तयार होतं. तर याच्यात तूप किंवा तेलाचा वापर करू शकता तुम्ही अगदी थोडंसं. जिरे आता ही फोडणीसाठी घातलेले आहेत, वरून तुम्ही हे जिरे लसूण घालायचं नसेल तरीसुद्धा नाही घातला तरी चालेल, कारण आपण आधीच ह्याच्यामध्ये पावडरमध्ये घातलं होतं. पण इथे इथे थोडंसं मी वापरलं आहे, अद्रक घातलेलं आहे, छानसं भाजलेलं आहे. टोमॅटो कच्चाही घालू शकता, थोडंसं तेलात परतवूनही घेऊ शकता. हळद घालायची आहे बघा, एखादा मिनिटभर इकडं ना तिकडं परतवून घ्यायचं आणि ही आपल्याला जी तयार करून ठेवलेली पावडर आहे ना ती दोन चमचे पावडर घालून घ्यायची आणि मस्त असे हे परतवून घ्यायचं. गरजेनुसार गरम पाणी घालून घ्यायचं. तर जितकं तुम्हाला सूप हवं आहे तितकं तुम्ही हे पाणी घेऊ शकता.
तीन ते चार मिनिट ह्याला व्यवस्थित मस्त अशी उकळी काढून घ्यायची, झाकण ठेवायचं आणि उकळी काढून घ्यायची. अगदी चवीलाही छान होतं आणि करायलाही झटपट असं होतं. चवीपुरतं मीठ घालायचं. बघा असं मस्त दाटसर किती झालेलं आहे बघा, अगदी बाहेर मिळतं ना तसं. ज्यांना झटपट वजन कमी करायचं आणि कामामुळे होत नाही आहे त्यांनी ही पद्धत वापरायची. पावडर करून ठेवायची रात्रीच्या जेवणासाठी. तुम्ही हे पौष्टिकसुद्धा आहे आणि झटपटसुद्धा होणार आहे. त्याच्यात तुम्ही काहीही न घालता गरम पाणी आणि तेल टाकून वरून अशी कोथिंबीर, लिंबू, कांदा टाकून, टोमॅटोही असाच कच्चा टाकून तुम्ही हे सूप पिऊ शकता. तर कशी वाटली आहे ही पूर्ण रेसिपी तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघा ही एकदम सोपी आणि चवीलाही छान आहे. तुम्हाला भुकेसाठी सुद्धा छान आहे. बाय.